आज इथं आंदोलनाला बसण्याचं कारण ग्रामपंचायत मोठा वाघोदा इथं आम्ही वारंवार यांना सांगत होतो की निंबारवाडाचा जो लेंडी नाला आहे त्या लेंडी नाल्यावरची घाण संपूर्ण गावामध्ये पसरत आहे आणि त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू किती अन्य आजार लोकांना होत आहे. आम्ही आरोग्य सेवकांना सांगलं, ग्रामपंचायतमध्ये सांगलं, सरपंचांना सांगलं, ग्रामसेवकाला सांगलं, तरी पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्हाला आज इथं उपोषणाला बसावं लागलं आणि जोपर्यंत आजच्या आजमध्ये हे घाण इथून उचलली जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आम्ही आरोग्यासाठी बसलेले आहे, कारण नाला सफाई होत नसल्याने आमच्या वस्तीमध्ये पाणी घुसते आणि दुसरा प्रकार असा की डासांचा हे पाणी ठेकेदाराने साचवलं आहे पुलाचं, त्याच्यामुळे हे पाणी साचलेलं आहे.
सर सर
पाण्यामुळे
इधर हटे मैं बोला बोला बोलते रहे बोलते रहे.
पाण्यामुळे गॅस्ट्रो किंवा मलेरिया डेंग्यूची साथी होऊ नये म्हणून ह्या ठिकाणी आम्ही बसलेले आहेत.
देखो ये आप सब देख सकते हो कि ये कितनी गंदगी है. इधर मुस्लिम इधर मुस्लिम मोहल्ला है, इधर अम्बेडकर नगर है, इधर तड़ी बाड़ा है और आप देख सकते हैं कितनी गंदगी इधर फैली हुई है. अगर ये साफ नहीं होगा तो अगर बच्चे बीमार गिरे तो कौन जिम्मेदार रहेगा इसका? अगर ये नहीं जल्दी सफाई हुई तो हम हम ये रास्ता रोक आंदोलन करेंगे.
कसं आहे, हे हेच जर नाल्याचं पाणी जर आपल्या स- आंबेडकर नगरमध्ये जर घुसलं तर त्याच्यामुळे जे काही जलजन्य आजार जे आहे ते उद्भवू शकतात. उदाहरणार्थ कावीळ, गॅस्ट्रो वगैरे हे जे काही अन्य आजार आहे हे आजार उद्भवू नये त्याकरता तात्काळ व नाले साफसफाई करण्यात यावा ही आमची सर्वांची आग्रहाची विनंती आहे. सफाई कामगार कोण आहे? गौतम. गौतमला मी कालच बोललो, म्हटलं हे जे वरचं जे आहे हे मला सगळं क्लीन पाहिजे.
अरे सफाई कर्मचारी काम करतील पण हे पगार बी द्यायला पाहिजे सर. कर्मचारी पहिले पगार दिला नाही तर काय काम करतील?
त्यानं पूल बांधत होते तर पाण्याची सोय लावायला पाहिजे होती.
का आपण जनावर राहतो, ढोरं राहतो.
कारण ताई, हे जर कसं समोर स्टँड पोस्ट नळ आहे, परत तुमच्या काही नाळ एखाद्या नळ वगैरे काही असलं, तिथे पाणी जर गेलं तर ते पाण्यापासून उद्भवणारे आजार हे निर्माण होऊ शकतात.
हा? जाऊन द्या ना उद्या पोलिसाची गाडी बी आली तर आम्ही सांगू द्या, सांगितलं नाही.
हो, सर्वांना त्रास आहे ना सर.
बोलो, घरामध्ये इथल्या चिंताची मनपत आम्ही गरीब लोक खाते की लेकरायला लावते.
हो हो नाही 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 खरी गोष्ट आहे ताई. तुमच्या साहेबा, तुमच्या सहकार्याने मी इथे आहे ताई की नाही?
हा,
तुम्ही सांगा, माझं सहकार्य कुठलं नाहीये तुम तुम्हाला.
पण ते त्या रोजी वायरमन तो मेंबर होता ना, वायरमॅन देखत बोलली की आम्हाला का मारतो म्हणलं तर एक शब्दाने बोलला तो. तुम्ही मोठा आहे की ताचे तो पुढे होता, हाता पाया पडता, वाऱ्या बी असले की हे गावाची हे करता सोय नाही. ऐक ना हो जरा, एक शब्द तर बोलू द्या.
बारा महिने झाले.
आमच्या घरामध्ये इथला नडले लोक पाणी जातो तो अभि तुम्ही काना ढाई करता. तुम्हाला बिल्डिंगा बांधायला, आम्हाला का बिल्डिंगा बांधायला हा?
घरामध्ये वाड्यामध्ये.
घेता का तुम्ही कोण मेंबर सरपंच कशासाठी होता? गावाची सुधारणा करायसाठी नाही, गावाची सुधारणा करायसाठी. लहान लहान लेकर सरे आजारी बाजारी पडताय लोक. आम्ही दोनशे रुपये कमाईतून लेकरायला लावतील की आम्ही पोटाला खातील? घड वाहतो दिवसभर.
पूल तोडायचा विषय नाही, सफाई पाहिजे आम्हाला, सफाई.
तुम्हाला पाण्याची सोय करता ना आता.